नमस्कार मंडळी, आखाड विशेष कोल्हापुरी मटनच्या झणझणीत अशा रेसिपीनंतर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे चिकन सुकाची चमचमीत अशी रेसिपी. तेही कांदा खोबऱ्याचं वाटण न करता एकदम रसरशीत असं हे चिकन होतं. तर लगेच सुरू करूया. हे chicken sukka बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर एका पॅनमध्ये अर्धा चम्मच सोप, 2 टीस्पून धने, 1 टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून शहाजिरं, 4-5 काळी मिरी, 4-5 लवंगा, छोटा दालचिनीचा तुकडा, 3 हिरव्या विलायच्या, छोटा जावित्रीचा तुकडा, 2 तेजपान आणि 1 टीस्पून खसखस. हे सगळं भाजून घ्यायचं आहे अगदी लो फ्लेमवर, जोपर्यंत याचा कलर बदलत नाही. सोबतच इथे 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या आणि 5 ते 6 काजूसुद्धा टाकलेले आहेत. हे सुद्धा या सगळ्या सुक्या मसाल्यासोबत, खडे मसाल्यासोबत भाजून घ्यायचं बिलकुल अशा प्रकारे, जोपर्यंत छान रोस्ट होत नाही, सुगंध येत नाही. गॅस बंद करून थंड झाल्यावर याची पावडर करून घ्यायची. तर chicken sukka बनवण्यासाठी कढईमध्ये 3 मोठे चमचा तेल टाकलं आहे. चिकन सुक्काला तेल जास्त लागतं. सोबतच 1 टेबलस्पून एवढं बटर सुद्धा घालायचं आहे. स्किपही करू शकता किंवा या जागी तुम्ही तूप सुद्धा घालू शकता. तेल आणि बटर छान गरम झालं की यामध्ये कांदा घालायचा आहे. 3 मीडियम साईजचे कांदे होते, ते उभे स्लाइस करून घेतलेले आहेत. कांदा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. अशा प्रकारे छान सोनेरी रंग आला कांद्याचा की यामध्ये 3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. थोडा जाडसर अशा कापून, म्हणजे नंतर नको असेल तर काढूही शकता भाजीतून. सोबतच कढीपत्ता घालायचा आणि 1 मिनिटापर्यंत मिरची आणि कढीपत्ता परतून घ्यायचा. नंतर यामध्ये 2 टीस्पून एवढं आलं लसूण पेस्ट घालायची. सोबतच बारीक चिरलेला कोथिंबीर सुद्धा फोडणीमध्येच घालत आहे, अजून छान चव येते भाजीला. अर्धा चमच मीठ घालायचं आहे, जेणेकरून आलं लसूण पेस्ट कढईच्या बुडाला चिटकणार नाही. आलं लसूण पेस्ट सोनेरी रंगावर परतून घ्यायची. सोनेरी रंगाची आलं लसूण पेस्ट थोडी झालेली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घेतले आहेत. टोमॅटो आता आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. तर लो टू मीडियम फ्लेमवर टोमॅटो सॉफ्ट करून घ्यायचे. झाकण ठेवून घेऊया, म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतील. झाकण ठेवून 2 मिनिटापर्यंत हे टोमॅटो शिजवून घेतलेत आणि 2 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहेत. चम्मचनी जर त्याला दाबलं तर ते इझिली मॅश होत आहे. तर अशाच प्रकारे चम्मचनी दाबून दाबून टोमॅटो थोडे मॅश करून घ्यायचे, म्हणजे चिकन सुक्काला एक बेस तयार होतो. टोमॅटो छान मॅश करून घेतले की यामध्ये चिकन टाकायचं आहे. अर्धा किलो चिकन 2 ते 3 वेळा छान स्वच्छ धुवून घेतलं आहे. चिकन कुठेही मॅरिनेट नाही केलेलं आहे, हळद मीठ सुद्धा नाही लावलं आहे, फक्त स्वच्छ धुवून घेतलं आहे. चिकन टाकल्यावर 3 ते 4 मिनिटापर्यंत हाय फ्लेमवर आपल्याला हे चिकन छान रोस्ट करून घ्यायचं आहे.
चिकन हाय फ्लेमवर रोस्ट केल्यामुळे चिकन छान ज्युसी बनतं आणि बिलकुलही रबरासारखं लागत नाही. तर मध्ये मध्ये चिकन फिरवत राहायचं, जेणेकरून चिकन बिलकुलही जळणार नाही. जर सोडून दिलं तर चिकन जळू शकते, त्यामुळे मध्ये मध्ये स्टर करणं खूप गरजेचं आहे. तर साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर हे चिकन मी छान हाय फ्लेमवर रोस्ट करून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता या चिकनला थोडं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चम्मच हळद आणि अर्धा चम्मच काश्मीरी लाल तिखट टाकायचं आहे कलर येण्यासाठी. तिखटपणा येण्यासाठी यामध्ये काळी मिरी, लवंग आणि हिरवी मिरची आपण टाकलेलीच आहे. हळद आणि लाल तिखट टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम जो आहे तो मीडियमवर करायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केलं की आता लो फ्लेमवर झाकण ठेवून हे चिकन आपल्याला 10 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर चिकन 10 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेतच आहोत आपण, पण मध्ये मध्ये ते सुद्धा फिरवणं गरजेचं आहे. तर 5 मिनिटानंतर मी याला झाकण उघडून बघितलं तर चिकनला छान पाणी सुटलं होतं. एकदा फिरून घेतलं आणि परत झाकण ठेवून परत 5 मिनिटं शिजवून घेतलं. तर 10 मिनिटानंतर आता बघा झाकण उघडून दाखवत आहे तुम्हाला, यामध्ये जे चिकनला पाणी सुटलं होतं ते पूर्ण सुकलं आहे, पण चिकन शिजलेलं नाहीये. तर थोडं गरम पाणी घालायचं यामध्ये, साधारणतः 1/4 कप एवढं मी गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये चिकन व्यवस्थित शिजेल. आता झाकण ठेवून परत 5 मिनिटं शिजून घेऊया. आणि आता बघा टोटल 15 मिनिटं हे मी चिकन शिजवलेलं आहे झाकण ठेवून. आता चिकन व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे, पीस तोडून तुम्ही चेक करू शकता. आता यामध्ये जो आपण चिकन सुक्काचा मसाला बनवून ठेवला होता तो मसाला घालायचा आणि परत छान व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं की यामध्ये अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे. आपण पहिले अर्धा चम्मच मीठ घातलं होतं, आता सुद्धा अर्धा चम्मच घालत आहे, म्हणजे चवीनुसार मीठ आपलं इथे टाकून झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं की झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं शिजून घ्यायचं आणि 3 ते 4 मिनिटांनंतर आपलं एकदम चमचमीत ज्यूसी असं चिकन sukka तयार झालेलं आहे. बस फक्त वरून बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा गार्निशिंगसाठी आणि हे एकदम चमचमीत असं चिकन sukka बिना कांदा खोबऱ्याच्या वाटणाचं तयार झालेलं आहे. तसे तर बऱ्याच प्रकारे chicken sukka बनवता येतं, पण हे chicken sukka बनवण्याची माझी सगळ्यात सोपी पद्धत आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने chicken sukka नक्की बनवून बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा.